नमस्कार, Ayurveda फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते आहे. आयुर्वेद शास्त्रामध्ये आहाराला खूप जास्त महत्त्व दिलेले आहे. आयुर्वेदामध्ये ऋतू अनुसार, प्रकृती अनुसार, विविध प्रदेश यानुसार आहार वर्णन आहे. याबरोबरच व्यक्तीचे वय, दिवस, रात्र आणि विविध आजार यानुसार सुद्धा आहार कसा असावा याविषयी विस्तृत वर्णन संहितेमध्ये आढळते. प्रत्येक आजाराचे पथ्ये आणि अपथ्ये म्हणजेच काय खावे आणि काय खाऊ नये याचे सुद्धा वर्णन चरक संहिता, सुश्रुत संहिता, वाग्भट संहिता यामध्ये आढळते. काही दिवसापूर्वी गणेश दुधगावकर या व्यक्तीने मला कमेंटमध्ये विचारले होते की दमा म्हणजेच अस्थमा या आजारात आपला आहार काय घ्यावा याविषयी एक व्हिडिओ बनवा. तर आज आपण दमा म्हणजेच अस्थमा या आजारात काय खायला हवे, काय खाऊ नये याविषयी सविस्तर वर्णन बघूया. यापूर्वी Ayurveda फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच माहितीपूर्ण व्हिडिओची आपल्याला माहिती मिळत राहील. सर्वप्रथम जाणून घेऊया की दमामध्ये काय विशेष असं होतं. ज्या वेळेला शरीरामध्ये त्रिदोषांपैकी म्हणजे वातदोष, पित्तदोष आणि कफदोष या दोषांपैकी कफदोष आणि वातदोष हा वाढलेला असतो, मुख्यतः कफदोष वाढलेला असतो, त्यावेळेला कफाचे आजार हे होत असतात. आणि ज्या वेळेला कफ हा त्याचे स्थान सोडून छाती म्हणजेच लंग्समध्ये जाऊन बसतो त्यावेळेला दम्यासारखा आजार हा निर्माण होतो. आणि हा कफ चिकट अशा स्वरूपाचा असतो, म्हणजे वारंवार खोकलून देखील थोडासा कफ हा बाहेर पडत असतो. तर दम्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचा आहार घ्यायला हवा की जो कफ वाढवणार नाही किंवा आहे तो कफ कमी करेल आणि आहे तो वात देखील कमी करेल. सुरुवातीला आपण कोणत्याही प्रकारचा जेव्हा आहार घेत असतो त्यावेळेला एकदम कफ, वात किंवा पित्त हे वाढत नाहीत, तो हळूहळू प्रमाणात वाढायला लागतात. आणि ज्या वेळेला लक्षणं निर्माण होतात त्यावेळेला आपल्याला जाणवते की आपल्याला हा आजार निर्माण झालेला आहे. यामध्ये सुद्धा म्हणजे दम्यामध्ये सुद्धा असेच आहे की ज्या वेळेला कफ हा छातीमध्ये भरतो त्यावेळेला आपल्याला लक्षणं निर्माण होतात आणि मग त्यावेळेला आपण आहारामध्ये बदल करायला सुरुवात करतो. दम्याविषयीचा विशिष्ट व्हिडिओ आहे, तो देखील तुम्ही बघून घेऊ शकाल, ज्यामध्ये दम्याची लक्षणे, त्याचे काय कारणे आहेत आणि त्याबद्दल आयुर्वेदामध्ये काय उपचार सांगितलेले आहे याविषयी देखील माहिती आहे.
आज आपण केवळ आहाराविषयी बोलूया. तर ज्या वेळेला अस्थमा असतो त्यावेळेला केवळ छातीमधील कफ कमी करून चालत नाही, तर आपल्या शरीरात संपूर्णतः वाढलेला जो कफ आहे हा कमी करणे गरजेचे आहे. पण दम्याच्या व्यक्तींना जरी पावसाळ्यामध्ये थंड प्र प्रदेशामध्ये किंवा थंड वातावरणामध्ये त्रास होत असला तरी देखील दम्याच्या व्यक्तींना जो पथ्यापथ्य असते हे बाराही महिने पाळणे आवश्यक आहे. सर्वप्रथम बघूया की काय खायला नको. यामध्ये सर्वप्रथम येते गोड पदार्थ, साखरेचे पदार्थ किंवा गुळाचे पदार्थ देखील यामध्ये समाविष्ट होतात. गोड पदार्थामुळे शरीरातील कफदोष हा लगेच वाढतो आणि परिणामी आपल्याला दम्याचा त्रास हा वाढू शकतो. म्हणून गोड पदार्थ कधीतरी महिन्याभरातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा खायला हरकत नाही, परंतु वारंवार गोड पदार्थांचा समावेश आपल्या आहारात करायला नको. दुसरा पदार्थ आहे दही. दही एकतर आंबट पदार्थ आहे आणि आयुर्वेद शास्त्रामध्ये याला अभिसंधी अशा स्वरूपाचा सांगितलेला आहे. एकतर हा कफ शरीरातील वाढवतो आणि दुसरे म्हणजे ज्या पदार्थासोबत आपण दही घेत असतो त्या पदार्थाचे देखील गुणधर्म दही हा कमी करतो. त्यामुळे दह्याचा समावेश देखील आपल्या आहारात अजिबात करू नये. तिसरा पदार्थ आहे गूळ. गूळ जरी स्वभावाने गुणाने उष्ण असला तरी सुद्धा तो शरीरातील कफदोष वाढवणारा आहे. म्हणून दम्याच्या व्यक्तींनी, अस्थमाच्या व्यक्तींनी गुळाचा समावेश आपल्या आहारात करू नये. नवीन धान्य म्हणजे नवीनच शेतातून आलेले जे काही गहू, ज्वारी किंवा तांदूळ असतात अशापासून बनवलेले भात, पोळी यामुळे देखील शरीरातील कफदोष वाढत असतो. त्यामुळे अस्थमाच्या व्यक्तींनी जुने गहू तांदूळ, एक वर्ष जुने, सहा महिने जुने असे तांदूळ घेऊनच आपल्या आहारात त्याचा समावेश करावा. विरुद्धान्न, दोन विरुद्ध गुणांचे पदार्थ एकत्र खाणे याला विरुद्धान्न असे म्हटले जाते. आणि असे जेव्हा वारंवार आपल्या आहारात आपण घेत असतो दोन विरुद्ध पदार्थ, या वेळेला देखील शरीरातील त्रिदोषांचा इम्बॅलन्स होतो. मुख्यतः पित्त आणि कफदोष यामुळे वाढतात आणि परिणामी आपल्याला त्याचे आजार हे होत असतात. दोन विरुद्धान्न पदार्थ एकत्र खाण्याचे एक दोन उदाहरणं बघूया. जसे की मिल्कशेक, ज्यामध्ये दूध आणि फळ एकत्र असते, केळीचे शिकरण आहे किंवा फ्रूट सॅलड आहे ज्यामध्ये दूध आणि फळ एकत्र खाल्ले जाते. दही वडे आहे ज्यामध्ये दही आणि उडीद डाळ हे दोन विरुद्ध गुणाचे पदार्थ एकत्र खाल्ले जाते. विरुद्ध पदार्थांमुळे शरीरातील जो कफदोष आहे वाढतो आणि आपल्याला अस्थमाचा आजार अधिकच वाढला जातो. त्यामुळे विरुद्धान्नाचा समावेश आपल्या आहारामध्ये करू नये. यापेक्षाही इतर विरुद्धान्न आहेत. विरुद्धान्नाच्या माहितीचा एक वेगळा व्हिडिओ देखील आहे, तो तुम्ही बघून घेऊ शकाल. त्याची लिंक कमेंटमध्ये देखील आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये देखील त्याची लिंक आहे.
उडीद डाळ आणि त्यापासून बनवलेले इतर पदार्थ. उडीद डाळ शरीरामध्ये कफदोष ही वाढवत असते आणि जर उडदाच्या डाळीचा समावेश आपल्या आहारात प्रमाणापेक्षा जास्त केला तर आपल्या शरीरातील कफदोष हा वाढत असतो. आपण दही वडे खूप आवडीने खातो, ज्यामध्ये दही देखील आहे आणि उडदाची डाळ देखील आहे आणि दही वडे एकत्रित खाणे हे विरुद्धान्न देखील आहे आणि जर आपण यांचा समावेश आपल्या आहारात जास्त केला तर दम्याचा त्रास हा वाढतोच. दूध आणि दुधाचे पदार्थ देखील आवश्यकतेपेक्षा शरीरात जास्त घेतल्यास कफ दोष हा वाढत असतो आणि परिणामी अस्थम्याचा त्रास वाढतो. विशेषतः म्हशीचे दूध जर आपण जास्त प्रमाणात घेत असेल तर शरीरातील कफ हा वाढतो. बेकरी प्रॉडक्ट्स जसे ब्रेड, पाव, टोस्ट, खारी, केक्स यांचा समावेश जर आपल्या आहारात जास्त असेल तरी देखील शरीरातील कफ हा वाढत असतो. आंबवलेले पदार्थ इडली, डोसा, उत्तप्पा, ढोकळा, दही हे आंबवलेले पदार्थ जर आहारात जास्त असतील तरी देखील शरीरात कफ हा वाढतो, कफदोष देखील वाढतो आणि त्यामुळे अस्थम्याचा त्रास हा जास्त प्रमाणात होतो. फळे खाण्याची देखील एक विशिष्ट अशी वेळ असते. फळे हे शीत गुणात्मक असे आहे, त्यामुळे हे सकाळच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी अजिबात खायला नको. फळे जर आपण रात्री आणि सकाळी जर खाल्ले तर शरीरातील कफदोष हा वाढत असतो, त्यामुळे फळे देखील आपण दुपारच्या वेळीच खायला हवे. विशेषतः केळी, सीताफळ हे जे फळ आहे हे शरीरातील कफ हा वाढवत असतात. आईस्क्रीम, कोल्ड ड्रिंक किंवा फ्रीजचे कोणतेही पदार्थ किंवा फ्रीजचे पाणी जर आपण नियमितपणे जर घेत असेल तर अशावेळी देखील दम्याचा त्रास हा वाढलेला आढळतो. त्यामुळे उन्हाळा जरी असेल तरी देखील दमा असणाऱ्या व्यक्तींनी फ्रीजचे पाणी किंवा कोल्ड ड्रिंक्स हे घ्यायला नको. जेवणानंतर दुपारी लगेच झोपणे किंवा रात्रीचे जागरण करणे हे जर व्यक्ती वारंवार करत असेल तरी देखील अस्थम्याचा त्रास हा वाढलेला आढळेल. कारण दिवसा जास्त वेळ झोपल्यामुळे शरीरातील कफ वाढतो आणि रात्री जागरण केल्यामुळे शरीरातील वातदोष वाढतो, ज्यामुळे कफाला जास्त चिकटपणा हा येत असतो. त्यामुळे व्यक्तीने जर असे केले तर त्याचा दम्याचा त्रास जो आहे हा वाढलेला आढळतो. खूप जास्त प्रमाणात ए सीमध्ये राहिल्याने देखील जे नॅचरल बॉडी टेम्परेचर आहे हे राहत नाही आणि त्यामुळे कफ हा शरीरातील वाढतो. ही लगेच आपल्याला त्याचा परिणाम आपल्या शरीरावर दिसत नाही, परंतु कालांतराने आपल्याला त्याचा त्रास हा व्हायला लागतो, परिणामी कफाचे आजार होतात. आजकाल गोड पदार्थामध्ये सीताफळ रबडी ही खूप फेमस आहे. एक तर रबडी हा गोड पदार्थ आहे, दुसरे म्हणजे दूध आणि फळ एकत्र आहे म्हणजे विरुद्धान्न देखील आहे आणि सीताफळ हा एक कफ वाढवणारं फळ आहे आणि हे तीनही गोष्टी जेव्हा एकत्र येतात त्यावेळेला कफ हा हमखास होणारच. शिवाय सीताफळ रबडी ही थंड करून वाढली जाते, म्हणजेच ही फ्रीजमधील देखील व्यक्ती खातात आणि सीताफळ रबडी खाल्ल्यानंतर शंभर टक्के व्यक्तीला कफाचा त्रास हा झालेलाच आढळतो. त्यामुळे ज्या कुणाला त्रास असेल अशांनी सीताफळ रबडी खाऊ नये. तसेच ज्यांना कोणाला वारंवार सर्दी खोकल्याचा देखील त्रास असेल अशांनी देखील हा पदार्थ खाऊ नये. तर असे हे विविध पदार्थ आहे की ज्यामुळे शरीरातील कफदोष हा वाढतो, परिणामी दम्याचा त्रास देखील वाढलेला आढळतो. तर मग आता बघूया की आपण काय पदार्थ खायला हवे की जेणेकरून आपला अस्थमाचा त्रास जो आहे हा कमी होईल. ताजे गरम अन्न आपण घ्यायला हवे जे की पचायला हलके असते. शिवाय जेवणाची जी काही वेळ आहे ही फिक्स असावी. जेवणाची वेळ जर आपली फिक्स असेल तर त्यावेळेलाच आपले जे पाचक स्राव आहे हे शरीरामधून पोटामध्ये येत असतात आणि त्यामुळे पचनक्रिया ही व्हायला मदत होत असते. आणि जर आपण वेळच्या वेळी जेवण केले तर आपले अन्न योग्य पचल्यामुळे हे कफ देखील वाढत नाही आणि जो वाढलेला कफ आहे हा कमी करायला मदत होते. पिण्यासाठी नेहमी कोमटच पाणी वापरावे. कोमट पाणी जर आपण नियमितपणे घेतले तर छातीमध्ये साठलेला, घशामध्ये साठलेला कफ हा बाहेर पडायला मदत होतो आणि तेथील जो चिकटा आहे हा कमी होतो. त्यामुळे उन्हाळा असो, पावसाळा असो की हिवाळा असो, अस्थमा असलेल्या व्यक्तींनी कोमट पाणीच प्यावे. बाहेर जात असेल तर ते बॉटलमध्ये भरून न्यावे. रात्रीचे जेवण हे सूर्य मावळण्यापूर्वीच घ्यावे. सूर्यास्तानंतर शरीरामध्ये कफदोष हा जास्त वाढत असतो आणि जेवणानंतर देखील नॅचरली शरीरातील कफदोष हा वाढत असतो. आणि सूर्यास्तानंतर उशिरा जर आपण जेवण केले तर परिणामी शरीरातील आणि छातीतील कफ हा वाढलेला आढळतो. त्यामुळे अस्थमा असणाऱ्या व्यक्तींनी सूर्यास्तापूर्वीच गरम आणि वेळेवर जेवण जेवावे. अस्थमा असणाऱ्या व्यक्तींनी शरीराला नेहमीच गरम असे ठेवावे, म्हणजे छाती, तळपाय आणि इतर शरीरामध्ये नेहमी कव्हरिंग असे असावे. उन्हाळा जरी असेल तरी सुद्धा त्यांनी तळपायाला आणि छातीला जर तीळ तेलाने नियमितपणे मालिश केली तर जे शरीरामध्ये किंवा छातीमध्ये साठलेला कफ आहे हा पातळ व्हायला मदत होते. दमा असणाऱ्या व्यक्तींनी किंवा ज्यांना सर्दी, खोकला, कफाचा त्रास वारंवार होतो अशा व्यक्तींनी आपल्या आहारामध्ये गुणाने उष्ण असाच आहार घ्यावा.
जे व्यक्ती नॉनव्हेज खात असतील अशांनी नॉनव्हेजचे soup, chicken soup, mutton soup, अंडे यांचा समावेश आपल्या आहारामध्ये नियमितपणे करावा. नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही आठवड्यातून एकदा खाऊ शकता. अंडे जर खात असाल तर तुम्ही आठवड्यातून दोन वेळा याचा समावेश आपल्या आहारामध्ये आवर्जून करावा. भाज्यांमध्ये फळभाज्या जसे वांगे, कद्दू, दोडके, विविध प्रकारच्या शेंगा, शेवगाच्या शेंगा, चवळी यांचा आपल्या आहारामध्ये समावेश करावा. पालेभाज्यांमध्ये पालक, शेपू, मेथी या देखील आपण आपल्या आहारामध्ये नियमितपणे घेऊ शकतो. स्वयंपाक करताना आले, लसूण, तेजपान, दालचिनी, मिरे, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या यांचा वापर करावा. हे सर्व उष्ण गुणात्मक असे पदार्थ आहे. यांचा वापर जर नियमितपणे आपल्या आहारात केला तर शरीरातील कफदोष कमी व्हायला मदत होते. अधूनमधून जेवणामध्ये पोळीऐवजी बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी ह्या घ्यावी. ह्या देखील कफ कमी करायला मदत करतात. तीळ, जवस यांचा चटणीच्या स्वरूपात किंवा भाज्यांमध्ये वापर केल्यास हे आपल्या शरीरातील कफ कमी करायला मदत करते. सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स देखील उष्ण गुणात्मक असतात. त्यामुळे ड्रायफ्रूट्स किंवा ड्रायफ्रूट्सचे लाडू जर नियमितपणे खाल्ले तर आपले शरीर हे स्वस्थ राहते. फळ खाताना पपई, आंबा आणि फणस या फळांचा समावेश दुपारच्या वेळी आपल्या आहारामध्ये करावा आणि जर आपल्याला खायचे असतील तर अर्धा तास पूर्वीच हे फ्रीजमधून काढून ठेवावे. ज्या व्यक्तींना अस्थमा आहे अशा व्यक्तींनी कांदा खोबरं असलेला मसाला किंवा लसूण अद्रक असलेला मसाला किंवा जो आपला पारंपरिक काळा मसाला असतो हा देखील आठवड्यातून दोन वेळा आपल्या भाज्यांमध्ये वापरायला हवा. यामध्ये सर्व श्वसन मार्गाला शक्ती देणारे जे पदार्थ आहे या मसाल्यामध्ये असतात आणि यामुळे आपल्या शरीरात कफ हा साठत नाही. तर अशा प्रकारे आपल्या आहारामध्ये अगदी थोडे थोडे नियम जर आपण पाळले तर आपल्या शरीरात कुठलाही दोष हा साठत नाही. विशेषतः आता मी सांगितलेला जो आहार आपण फॉलो केला तर शरीरामध्ये कफदोष साठत नाही आणि जो काही साठलेला आहे हा देखील कमी व्हायला मदत होते. आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून पाठवा. आपले काही प्रश्न असतील ते देखील आपल्याला कमेंटमध्ये तुम्ही मला लिहून पाठवू शकता. आपल्याला ऑनलाईन कन्सल्ट करायची असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ती लिंक दाबा, आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. तुम्हाला कन्सल्टेशनसाठी वेळ दिली जाईल. विशिष्ट प्रकारच्या आजाराची किंवा आयुर्वेदाविषयी माहिती हवी असल्यास ती तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवा, मी नक्की त्यावर व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.